नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या गोंदवले या गावी. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जे विख्यात महाराष्ट्रीय संत होऊन गेले त्यांच्यापैकी गोंदवलेकर महाराज हे एक होत. त्यांचा जन्म 1845 साली गोंदवले बुद्रुक या गावी झाला. हे गाव Satara जिल्ह्यातील माण तालुक्यात असून ते Satara पंढरपूर रस्त्यावर Satara यापासून 40 मैलावर आहे. त्यांच्या घराण्यात विठ्ठलभक्ती व पंढरीची वारी होती. ते घरी थोडी शेती करून कुलकर्णीपणाचे काम करीत. श्री महाराजांचे मूळ नाव गणेश रावजी घुगुरदरे. स्मरणशक्ती, चालाख बुद्धी, पुढारीपणा, निर्भय वृत्ती, एकांत प्रियता, रामनामाची आवड या गोष्टी श्री महाराजांमध्ये लहानपणापासूनच होत्या. ते 9 वर्षाचे असताना गुरुच्या शोधार्थ घर सोडून गेले, पण त्यांच्या वडिलांनी ते Kolhapur आत आहेत असे कळाल्यावर त्यांनी त्यांना घरी परत आणले. त्यांचे वयाच्या 11व्या वर्षी लग्न करण्यात आले, परंतु त्यांचे प्रपंचात चित्त रमेना आणि ते लवकरच गुरुशोधार्थ पुन्हा घर सोडून निघून गेले. त्यांनी तत्कालीन प्रसिद्ध व अप्रसिद्ध अशा सत्पुरुषांच्या भेटी घेतल्या, पण त्यांच्या मनाचे समाधान झाले नाही. ते विशेषतः उत्तर भारतात गुरुशोधार्थ हिंडले. शेवटी रामदास स्वामींच्या परंपरेतील एक थोर सत्पुरुष श्री रामकृष्ण हे गोंदवलेकरांना भेटले आणि त्यांनी नांदेडजवळील येहळेगाव या गावी श्री तुकाराम चैतन्य यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. या सल्ल्यानुसार गोंदवलेकर हे तुकाराम चैतन्याकडे गेले. तेथे 9 महिने राहून त्यांनी एकनिष्ठेने गुरुसेवा केली आणि ते देहबुद्धिविरहित व पूर्ण ज्ञानी झाले.
जगजीवन प्रभु मंगल राम मंगल राम अभिराम जय श्री गुरुराय सद्गुरुराय नमितो तव पदी परिमाया कोटीच्या कोटी आला गेला आला कामा गोयाला वायर कटका
तुकाराम चैतन्यांनी त्यांचे ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले आणि गृहस्थाश्रमी राहून लोकांना भक्तिमार्गाला लावण्याची आज्ञा केली. सद्गुरूच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकरांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावले. त्यांचे शिष्य महाराष्ट्र, कर्नाटक तसेच उत्तर हिंदुस्थानातही आहेत. त्यांनी आपल्या घरी आणि इतरत्र अनेक ठिकाणी रामाची मंदिरे उभारून उपासनेची केंद्रे निर्माण केली. गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसने, दुराचरण, दुराभिमान, संसार चिंता यापासून सोडवले. कौटुंबिक कलह मिटवून अनेकांचे संसार सुखाचे केले. यासाठी त्यांनी व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन यांचा उपयोग केला. त्यांचा लोकसंग्रह फार मोठा होता. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला. दुष्काळग्रस्तांना काम पुरवून अन्न दिले. गोरक्षण, अन्नदान, भावी काळात मार्गदर्शक ठरतील असे उद्योग, वैदिक अनुष्ठाने, नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. आधुनिक सुशिक्षितांमध्ये अंधश्रद्धा घालवून त्यांच्यामध्येही धर्माबद्दल व भक्तीबद्दल आदर उत्पन्न करून लोकांमध्ये धर्मजागृती केली. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन आहे असे त्यांनी कळकळीने व बुद्धीला पटेल अशा रीतीने सांगितले. वासनी पापी लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावले. हा त्यांचा सर्वात मोठा चमत्कार म्हणता येईल. लोकांना श्रीराम जयराम जय जय राम नामस्मरणाच्या मार्गाला लावून प्रपंच व परमार्थ यांचे मधुर मिलन कसे करावे हे शिकवण्यासाठी त्यांनी आमरण खटाटोप केला व त्यांनी 22 डिसेंबर 1913 या दिवशी गोंदवले मुक्कामी देह ठेवला.